लाडक्या बहिणीचा 17वा हप्ता बँक खात्यावर कधी जमा होणार, त्या संदर्भातील महत्त्वाची बातमी या ठिकाणी आहे. त्यातच जर बघितलं तर जे बहुतांश मीडिया जे आहे, म्हणजे जे मोठे न्यूज चॅनल आहे, नाव घेत नाही आपण त्या ठिकाणी, मात्र त्या ठिकाणी दाखवलं जात आहे की दोन हप्ते एकत्र मिळणार आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र मिळणार आहे. त्यांना कोणत्याही प्रकारची या ठिकाणी माहिती नाही, मिसइन्फॉर्मेशन सध्या ते लोकांना देत आहे. त्यातच जर बघितलं तर सांगितलं होतं की तुम्हाला लवकरात लवकर आम्ही नोव्हेंबरचा हप्ता देऊ, मात्र सरकार यामध्ये अपयशी ठरताना दिसत आहे. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की सर्वांना हप्ता मिळणार आहे, थोडा विलंब होईल, मात्र हप्ता सर्वांना या ठिकाणी मिळणार आहे. मात्र भरपूर न्यूज चॅनलवर दाखवलं जात आहे की दोन हप्ते एकत्र मिळणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहे. त्यामुळे अशा भूलथापांना बळी पडू नका, कारण त्या फेक न्यूज आहे. त्या फक्त व्ह्यूज येण्यासाठी ते न्यूज बनवलेल्या असतात. मात्र सध्या सरकारने कोणती अपडेट दिलेली नाही. 17व्या हप्त्यासंदर्भातील अपडेट आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिली जाईल. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.